नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत Marathi Katha झूंज भाग 19. मागील भागात आपण पाहिले, हनुमाला कपड्याच्या दुकानात अंजिरा भेटलेली असते. आता पुढे. असं वाटत होतं अंजिराला गोड बोलत गावाबाहेर न्यावी, घ्यावी खुंदळून, कारण घरला बी 4 दिवस झालं तसा मी उपाशीच होतो. बघताय ना पातळ? मी 30-40 पातळं निवडली. 130चा चांगला कोईमतूर जांभळा चौकडा काढला. तिनं पातळावर समाधानानं नजर टाकली. हसत म्हणाली, आवडला तुम्हासनी? हो, मस्त दिसल तुला. गोऱ्या कपाळावर जांभळी टिकली शोभून दिसते. मला बी आवडला चौकडा. घ्यावं मालक तेवढा चौकडा नीट बांधून. तुम्ही काय घेताय? रुक्मिणीला परकराचं कापड. थांबा, मी दावती ते घ्या. हां, हे बघा. परकराचं कापड पिशवीत टाकून काउंटरकडे वळलो तशी अंजिरा म्हणाली, माझ्याकडं अवघं 30च रुपये आहेत. 100 रुपये तुम्ही भरा, पुन्हा मी देईन तुम्हाला. आता काय हाणून घ्यायचं हिच्या मोरं? आईला हिच्या तार केल्यावानी येऊन भेटली या. माझ्या नावावर उदारी मांडायला सांगून बाहेर पडलो. ती म्हणत होती, चहा पाजती थांबा. पण मी मनात म्हटलं, चांगलं बारागावचं पाणी पाजलंय, आणखी चहा पाजतीस कशाला? केवढ्याला पडलं हे लपडं? रुक्मिणीनं पातळ आणायला सांगितलं असतं तर आपण हजार अडचणी सांगितल्या असत्या. हकनाक 100 रुपयाला टोला. आजपर्यंत तिनं कधी पैसे माघारी दिलेत तेव्हा आता देणार आहे. आता पैसे मिरच्याच्या खळ्यावर. भूविकास बँकेत गेलो. प्रकरणाची चौकशी केली. मॅनेजर म्हणाला, अजून महिना तरी शक्य नाही. आपलं कर्ज आल्याशिवाय नवीन कर्ज, पहिलं कर्ज आल्याशिवाय नवीन कर्ज देता येत नाही. पहिलं कर्ज नाही, तगाई आहे. तेच ते, तगाईसुद्धा आम्हीच मंजूर करतो. ते काही सोसायटीचे पैसे नव्हेत. पहिलं भागवा, दुसरं मंजूर करू. काय करावं समजेना. वैतागवाडी नुसती. एक महिन्यानं तरी कर्ज मिळणार काय? मिळून तरी काय उपयोग? वैशाख संपून ज्येष्ठ निघतोया, म्हणजे पावसाळा सुरू होणार. पावसाळ्यात इंजनाचा काय उपयोग? हळद कुंकू लावून काय पुजायचं आहे होय?
कामंधामं तर मिळाली पाहिजेत. भाड्यात भांडवल वसूल व्हावं. आम्ही कुठं बँकेला फुकट कर्ज मागतोय? 16% व्याज घ्या की. पण कोण ऐकतोय आमचं? गरिबाचं कोणी नाही हेच खरं. 8 दिवसानंतरची गोष्ट. पोस्टमननं हातात टपाल ठेवलं. मला आणि पत्र? आजपर्यंत मला कोणी पत्र पाठवल्याचं आठवत नव्हतं. उलटपालट करीत वाचलं. रंग्यानंच तोडक्या मोडक्या अक्षरात पत्र पाठवलं होतं. मी त्याच्यासाठी 10,000चा जमीन घ्यावा अशी त्याची इच्छा होती. आता काय म्हणायचं याला? ठिगळं लावता लावता मी जेरीस आलोय. याला जमीन सुचते. मी कुठं जहागीरदार लागून गेलोय जगाला मदत करायला? रंग्यानं मदत केली नाही असं नाही, पण नुसती पाठराखण. उचलून रकमा कोणी कुणाला दिल्यात. सगळे नुसते सुखात भागीदार. अडचणीत कोण कुणाला विचारतो? एके दिवशी मी आणि जगू परड्यात झोपलो होतो. वर चांदोबा चमकत होता. अंगातली कपडे न काढता जगू तसाच झोपला होता. झोपला नव्हताच म्हणा, नुसता पडला होता. मी म्हटलं, अरे कापडं तरी काढ. पण कुठला काढतोय? तसाच पडला होता. वास येत नव्हता. म्हणजे पिऊन आला नसावा. गप्प होता. काय विचार त्याच्या उग्र मस्तकात नाचत होते तोच जाणे. नरसूनं राधीला लांब कुठंतरी पाठवलं होतं. कुठं पाठवली हे कळायला मार्ग नव्हता. पना हुशार नरसूनं एका रात्रीत पोरीला कुठं पोचवली होती एवढं मात्र खरं. आज सकाळपासूनच जगू टाळकं फिरल्यासारखं करत होता. काठी घेऊन नरसूच्याही अंगावर धावला होता. पण नरसू टोलवाटोलवी करत होता. मी मनात म्हटलं, झालं हे बरंच झालं. नायट्यासकट खरूज गेली. झोपण्याच्या अगोदर कंदिलाच्या उजेडात कसलातरी पेपर वाचत होता. एवढं काय वाचत होता कोणास ठाऊक. यापूर्वी मी त्याला एवढं तन्मयतेनं पेपर वाचताना कधीच पाहिलं नव्हतं. मी जेवण करून आल्यावर त्याला विचारलं, जेवलास का? होय. कवा? दिवस मावळतानाच.
ह्यो पेपर कसलाय? आणला होता बाळू सातपुतेनं मटक्याचा फिगर बघायला. मी म्हणलं नेतो वाचाय. हां. बस, एवढंच बोलणं. मी बोलत नव्हतो असं नाही, पण तो न बोलता नुसता एकाक्षरी हुंकार देत होता. म्हटलं लग्नाचा विषय काढावा म्हणजे तरी बोलेल. जगू, त्यो शिरंब्याचा गुरुजे माहीत आहे का? हो. त्याची पोरगी लग्नाची हाय. त्यो आज इचारीत होता. हिथं नोकरीचा पत्ता न्हाय अन कसलं लगीन करताय? नोकरीपाशी काय हाय? शेती नाही व्हय? काय पिकतंय त्यात? असं म्हणून कसं चालल? त्यापेक्षा तो फार बोलला नाही. झोपला आणि लगेच घोरायला लागला. मी नेहमीच सावध झोपणारा माणूस. पण त्या दिवशी भयानक काळ झोप लागली. जागा झालो तेव्हा चांगलं फटफटलं होतं. रात्रीत तीनदा उठवणारा माणूस एकदाही जागा झाला नाही. उठून बघतोय तर जगू जवळ नव्हता. वाटलं गेला असल परसाकडला. पण कुठलं काय, 9 वाजायला दिवस आला तरी त्याचा पत्ता नाही. तसा संशय बळावला. लेपट्याखाली तो पेपर शोधला, पण सापडला नाही. सगळीकडे फिरून चौकशी केली पण जगूचा पत्ता लागला नाही. लागोपाठ 2 दिवस आम्ही नवरा बायकोंनी पोट मारून वाट पाहिली. पण जगू काही परत आला नाही. आम्ही त्याला काही बोललोही नव्हतो. नरसूनही त्याला गावाचं नाव सांगितलं नव्हतं. त्यामुळे तिकडेही जायचा प्रश्न नव्हता. कुठे हा गेला कोणास ठाऊक, काहीच कळेना. 10 दिवसात मी वाकून गेलो. लोकांना काल्पनिक उत्तरं देऊन कंटाळलो. माणसं नको ते अंदाज बांधायला लागले. पेपरला जाहिरात द्या असं म्हणाले. पण मी मोह आवरला. पोलीस स्टेशनला तरी तक्रार कशी नोंदवायची? गावकऱ्यांना त्यामुळे वाव सापडेल. नको त्या कंड्या पिकतील. त्याचं माझं तसं काही भांडणही झालं नव्हतं. कुठं जीव बीव दिला म्हणावं तर 10 दिवसात कळलं असतं. अशा गोष्टी लपून राहत नाहीत. हे 10 दिवस कसे काढले माझे मलाच माहीत. तोंडातली थुंकीही वाळून गेली होती. बैलापुढे वैरण टाकायचीही शुद्ध नव्हती. खतं अर्धीच शेतात पोचली होती, अर्धी तशीच.
काही शेतात अजून नांगर पोचलाच नव्हता. रोजानं गडी मिळायची मारामार. एकटा बाजी कुठं पुरा पडणार? खतं विस्कटायला हवीत. पावसाचा काही नेम नाही. वळीव कधी कोसळेल सांगता येत नाही. रानवा बनलेलं शेत वहिवाटीखाली घ्यावं की नको? अनंत प्रश्न. जगू गेला आणि प्रश्नांची गुंतावळ जास्तच वाढली. जबाबदारी अंगावर पडली. आराम कसला तो नाही. नोकरदार कंटाळला तर निदान रजा तरी टाकू शकतो. शेतकऱ्याचं काय? ज्या त्या वेळेला जी ती कामे झाली पाहिजेत. त्यात सवलत कसली? घडल्या प्रकारानं विरोधकांना वाव मिळाला. गुंड पुन्हा एकत्र येऊन कारवाया करू लागले. एकदा मी असाच बसलो होतो. पाय काम देत नव्हता. डाव्या पायाची नडगी दुखत होती. वीतभर लांबीचा सड घोट्याजवळनं वर नडगीगत घुसला होता. डॉक्टरकडून पट्टी मारून आलो आणि सरळ उंबरा धरून बसलो. तोच माझ्या पाठोपाठ पोस्टमनही आला. टपाल हातावर ठेवलं अन तडातडा निघून गेला. अरे वा, जगूचं पत्र! माझा माझ्यावरच विश्वास बसेना. खूप आनंद झाला. जगू मिलटरीत भरती झाला होता. सध्या पुण्याला. तेथून पुढे जम्मूला जाणार होता. जखम झाली होती हे मी विसरून गेलो. उठलो. रुक्मिणीला हाक मारली. अगं रुक्मिणी, ऐकलंस का? आपल्या जगूचं पत्र. भरती झाला तो. बंदूक उडवायला गेला. सारे हसत होते नाही का त्याला? आता बघा म्हणाव, जगू साहेब होणार माझा. आहेच तसा हुशार. हे बघ पत्र, तू स्वतः वाचून खात्री करून घे. आणि हे बघ, चहा ठेव जरा. रुक्मिणी पत्र वाचून हरकली. सख्ख्या भावासारखं दिराला तिनं सांभाळलं होतं. तिचा आनंद नकली नव्हता. पावसाची चाहूल लागताच मोर नाचावा तशी ती प्रसन्न होती. पटकन ती घरात गेली. देवासमोर तिनं तेलवात लावली. एक उदबत्तीही पेटवली. पदराचं टोक हातात घेऊन पाया पडली. बाहेर येऊन म्हणाली, आज शनिवार, जावा मारुतीला नारळ फोडून या. मूठभर मीठ आणि उडदाचा दाणाही न्या. हा घ्या, नाहीतर असं करा, तुमचा पाय दुखत असेल, बारीकरावांनाच सांगते मी. आता तो कुठं घालवायचा?
गेला असेल विटूदांडू खेळायला. आण हिकडं, मीच जाऊन येतो. पर आमचा चहा? तयार ठेवते, या जाऊन वड्यातनं. जरा जपून जावा. होय. बघा, नाहीतर शेवाळावरनं पाय घसरल. भलतंच हुयाचं आणि नको ते मागं लागायचं. व्यवस्थित जातो, नका काळजी करू. टपाल जपून ठेव. सारं सामान पिशवीत घेऊन मी घराबाहेर पडलो. काठी टेकीत टेकीत मी मारुतीचं देऊळ गाठलं. पाय ठणकत होता, पण त्यातील वेदना जाणवत नव्हती. वर आभाळात ढग जमत होते, पण पावसाचा पत्ता नव्हता. गार वारं सुटलं होतं. पारावरचा लिंब तालात आल्यासारखा हेंदकाळत होता. पारावर माणसं थव्यानं जमली होती. नेहमीसारखीच हसत खिदळत पावसाची वाट बघत होती. मला बघताच दोघं तिघं टवकारलं. एकमेकांना ढोसून गप्प झालं. काहीतरी कुचकं बोलायच्या विचारात दोघं तिघं दिसत होती. पण मीच त्यांच्याकडे बघत नव्हतो. वाटत होतं ओरडून सांगावं, हरामखोरांनो, तुमचा मिजास उतरवायला मला वेळ नाही लागणार. माझा जगू बूट वाजवत आला म्हणजे साल्यांनो पारावर उताणे व्हाल. पण मी काहीच बोललो नाही. खूप दिवसातून आज निवांतपणा मिळाला होता. मन प्रसन्न होतं. तसल्या तांबूस प्रकाशात मारुतीची शेंदऱ्या रंगाची मूर्ती डोळे भरून पाहिली. ढणढण जळणाऱ्या दगडी पणतीत तेल ओतलं. आत सरकलेली करंगळीसारखी वात काडीनं वर सरकवली. वाटीतली वात वातीवर ठेवली व अंगठा वाटीतनं वाकडा फिरवला. राहिलेले थेंब पटापट पडले. तोच अंगठा तसाच केसावर फिरवला. मीठ उडीद समोरच्या पायरीवर ठेवले. मस्तक टेकून पाया पडलो. खरं तर या शक्तीवर माझा फारसा विश्वास नाही. तरीही मारुतीसमोर मी जगूसाठी दीर्घायुष्य मागितलं. मनातल्या मनात म्हणलो, माझ्या जगूला खूप मोठा सायब बनव. गाव बघत राहिलं पाहिजे. वाटी खिशात टाकली आणि काठी टेकीत बाहेर पडलो. बाहेरच्या प्रशस्त पोवळीवर बसलो. जेव्हा गावाला शाळा नव्हती तेव्हा आम्ही इथेच या पोवळीवर पाटी दप्तर घेऊन बसायचो. शाळा इथंच उघड्यावर भरायची. साला या गावातला मी रहिवाशी, पण कधी आरामशे पारावर किंवा पवळीवर बसल्याचं आठवत नाही. देवाच्या ओसरीत निवांत बसून कधी कुणाशी गप्पाही मारल्या नाहीत. कधी मोकळ्या मनानं हसलो नाही की दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होऊन विव्हळलो नाही.
आपल्याला हे कधी जमलंच नाही. पारावर झोपून दुपारच्या सावलीचा गारवा अनुभवीत, फांद्यातून पलीकडे दिसणारं आभाळ निरखीत आपण कधी बसलोच नाही. चावडीसमोरचा पार म्हणजे गावकऱ्यांच्या बदलत्या जीवनाची नोंद घेणारा प्रचंड दगडी पेपर. गावात कुठेही काही होवो, त्याची जशीच्या तशी बातमी इथं येणार. 10-15 जण चवीनं चघळणार. त्यावर उलटसुलट आश्चर्यमिश्रित चर्चा होणार. जेवणवेळेला ती प्रत्येकाच्या घरी पोचणार. हळूहळू गावभर होणार. या आठवड्यात नवं पायताण कोणी आणलं असं जर कोणी विचारलं तर नक्की 7-8 पोरं तरी उत्तर देतील. सालं, खेड्यापाड्यातल्या माणसाला खाजगी जीवन हा प्रकारच नाही. पारावरची माणसं माझ्याकडे बघत होती, कारण मी बराच वेळ बसलो होतो. प्रत्येकाच्या डोक्यात एकच प्रश्नाचा अजगर उलगडत होता. आज हा गावात कसा? तोही देवाच्या पोळीवर? आरामात बसलाय. पाय मोडलाय वाटतं. मी उठणार तेवढ्यात शेजारच्या बामणाच्या वाड्यातली म्हातारी आली. हातात कसलीतरी पिशवी. मी दिसताच दारातच थांबली. कपाळावर हाताचा पंजा ठेवून निरखीत म्हणाली, तू हनमा का जगतापाचा? हो. अरं माझ्या बाळा, मग इथं का बसलायस? घरी याचं. सहज बसलोय. तेलवात घालायला आलो होतो. पायाला काय लागलं? सड घुसला. बैल शिरला होता हरभऱ्यात, पळताना लागला. काय त्या जखमेत भरलं बिरलंस का नाही? दवाखान्यातनं मगाशी तर आलो. बरं झालं. जगू कुठं दिसत नाही? कोणतरी म्हणलं पळून गेलाय घरातनं. छा, त्यो भरती झाला मिलिटरीत आजी. लोकासनी काय, काय बी अफवा उठीवत्याती. वाईट झालंय गाव. चल चा पिऊन जा. नको आजी, चलतो आता, उशीर झालाय. बायका पोरं बरी हायत नव्हं? होय, तुमचा आशीर्वाद, दुसरं काय. जा बाबा, देवाला तुझी काळजी. गेली म्हातारी. मीही उठलो. कोण कुणाची म्हातारी, पण माझ्याबद्दल केवढी आस्था. याच ठिकाणी मी पडलो होतो. जोत्या शंकर्यानं मला ठोकलं होतं. माझं कपाळ फुटलं होतं. त्याचवेळी याच म्हातारीनं मला पाणी पाजलं होतं. आजही हीच म्हातारी आपुलकीनं चौकशी करत होती. तिची आस्था मला जाणवत होती. गावातले 5-6 टगे सोडले तर मी कुणाचंच काही वाकडं केलं नव्हतं. तरीही गावाला माझ्याबद्दल वैर का?
मी काय त्यांचं घोडं मारलंय? माझ्या हिमतीवर मी जगतोय. कुणाच्या चिपट्याला मिंदा न्हाय. माझा पीळ मी कधीच सोडणार नाही. ताट मानेनं आपल्याच मस्तीत जगत राहणार. लुबऱ्यासारखं जगण्यापेक्षा मरण पत्करीन, पण कुणापुढे झुकणार नाही. एकदा जगूचं लग्न झालं की निवांत झालो, मग काही काळजी नाही. आमदारासारखं जगायचं. ना काम ना ताप. महादू शिकतोय तोवर शिकू दे. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.